नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील लोकप्रिय शेळ्याच्या जाती कोणत्या आहेत आणि त्या शेळ्यासंदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण शेळी घ्यायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेळी पालनासाठी आणि शेळी विकत घेण्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि कोणची शेळी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणची जात आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्रामध्ये किती जाती आहेत आणि त्या जातीची सखोल माहिती, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थेट आपण जाऊया स्क्रीनवरती. तर महाराष्ट्रात या शेळ्यांच्या जाती प्रसिद्ध आहेत, तर त्या जाती कोणत्या आहेत ते आपण पाहूया. तर उस्मानाबाद शेळी आहे, तुम्हाला दिसते स्क्रीनवरती. आपण शेळी म्हणजे नर आणि मादी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे दोन फोटो आहेत आणि तुम्ही या फोटोद्वारे पण ओळखू शकता की उस्मानाबाद शेळी कशी असते ते. आणि शारीरिक गुणधर्मामध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर रंग प्रामुख्याने काळा असतो, कान लोंबणारे असतात, शिंगे मागे वळलेले असतात, कपाळ बहिर्वक्र असतं, उंची पासष्ट ते सत्तर सेंटीमीटर असते, छाती पासष्ट ते सत्तर सेंटीमीटर असते आणि लांबी हे साठ ते पासष्ट सेंटीमीटर असते. वजनामध्ये जन्मता वजन यांचं अडीच किलो असतं. पूर्ण वाढ झालेल्या शेळ्यांचे वजन हे तीस ते पस्तीस किलो असते. पूर्ण वाढ झालेल्या बोकडाचे वजन हे चाळीस ते पन्नास किलोपर्यंत असते. आणि यामध्ये पैदाशी गुण गुणवैशिष्ट्ये म्हणजे त्याच्यामध्ये गुणवैशिष्ट्य कोणते, तर वयात येणारा येण्याचा काळ हा सात ते आठ महिन्याचा असतो. प्रथम गाभण राहण्याचं वय आठ ते नऊ महिने असतं. प्रथम विण्याचे वय तेरा ते चौदा महिने असतं. दोन वितामधील अंतर आठ ते नऊ महिने असतं. नर मादा करडांचे जन्माचे प्रमाण एक पॉईंट एक, म्हणजेच जर एक बोकड जन्मलं तर त्याच्यासोबत एक पाठ म्हणजेच नर मादा ते जीवन जन्मत असते. तर ऋतूमध्ये पुन्हा माझावर येण्याचा काळ म्हणजे एकवीस ते पासष्ट दिवसापर्यंत असतो. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आपली उस्मानाबाद शेळी, उस्मानाबादी शेळीची जात. तर दुसऱ्या जातीमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत तर संगमनेरी शेळी. ठीक आहे, तर संगमनेरी शेळीचा हे एक प्रकार आहे, ते प्रामुख्याने पांढरी असते. तुम्ही पाहू शकता आपण स्क्रीनवरती नर आणि मादाचे दोन्ही चित्र तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही शेळ्याची ही संगमनेरी जात ओळखू शकता. त्याच्यामध्ये शारीरिक गुण गुणधर्म काय असतात ते पण आपण पाहूया. तर रंग हा संगमनेरी शेळ्यांमध्ये पांढरा सहासष्ट टक्के असतो आणि पांढरट तांबडा हा सोळा टक्के रंग आढळतो. नाक तांबडे काळा रंग काळा रंग आढळतो. पाय काळे तांबड्या रंग आढळतो. अंदाजे शिंगे आठ ते बारा टक्के शेळ्यांच्या ह्या बिनशिंगी भुंड्या आढळतात. उर्वरित शेळ्यांमध्ये शिंगे आढळतात. शिंगाचा आकार हा सरळ मागे वळलेला असतो. कान कान हा प्रामुख्याने लोंबणारे, परंतु काही शेळ्यांमध्ये उभे किंवा समांतर आढळतात. कपाळ प्रामुख्याने बहिर्वक्र आणि सपाट असते. दाढी संगमनेरी शेळ्यांमध्ये अगदी तुरळक प्रमाणात दाढी आढळते. शेपटी बागदार आणि सरासरी लांबी अठरा ते शेहेचाळीस पॉईंट पंचवीस सेमी आढळते. स्तन गोलाकार व बेचाळीस टक्के वाड्यासारखे असतात व पंचवीस टक्के लोंबणारे बावीस टक्के आढळतात व गोलाकार व टोकदार असतात. ठीक आहे, तर यांचं वजनामध्ये जर आपण पाहिलं तर जन्मतः नराचं वय हे दोन पॉईंट त्रेचाळीस पॉईंट अकरा तीन महिन्यापर्यंत जर असलं तर नराचं नऊ पॉईंट पस्तीस आणि सहा महिने असेल तर सोळा पॉईंट चोवीस किलोग्रॅम ह्यांचं वजन असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही या शेळीची जे वजन आहे ते पाहू शकता. म्हणजे जन्मता वय त्यांचं एक अडीच किलोच्या दरम्यान असतं, तीन महिन्यानंतर त्यांचं साडेनऊच्या दरम्यान असतं आणि सहा महिन्यानंतर या शेळ्यांचं वय सोळा के जी असतं. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो यांचं एक वर्षानंतरचं वय असेल ते वजन असेल ते तेवीस पॉईंट बहात्तर म्हणजे चोवीस किलोग्रॅम असेल. आणि याच्यामध्ये पैदाशी गुणवैशिष्ट्ये काय आहेत ते पण जाणून घेऊया. तर वयात येण्यासाठी यांना दोनशे पंचेचाळीस दिवस लागतात, माझावर येण्यासाठी यांना दोनशे अठ्ठेचाळीस दिवस लागतात व प्रथम गाभण असण्याचे दोनशे सत्याऐंशी दिवस लागतात. तर प्रथम वित्ताचे वय हे चारशे बत्तीस असते. माझावरचा कालावधी हा एक्केचाळीस तासाचा असतो. दोन माझामधील अंतर हे तेवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी दिवसाचं असतं आणि दोन वेतामधील अंतर हे तेवीस दिवसाचं असतं. आणि जन्मता या करडांची टक्केवारी ही एक पॉईंट बासष्ट टक्के असतं. जन्मता या करडांची टक्केवारी एक टक्क्यामागे पंचेचाळीस व जुळे चोपन्न ते पॉईंट तेवीस तिळे असतील तर दोन पॉईंट एक्क्याऐंशी, जर चार पॉईंट असतील तर झिरो पॉईंट सत्तर. तर यामध्ये दूध हे ऐंशी लिटर्स दूध उत्पादन नव्वद दिवसामध्ये वेतामध्ये आढळते. म्हणजेच नव्वद दिवसामध्ये तुम्हाला ऐंशी लिटर दूध देण्याचं प्रमाण या शेळ्यामध्ये आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो पुढची एक शेळी आहे की सुरती खानदेशी निवानी. ठीक आहे, हे एक सुरती नावाची एक खानदेशी शेळीची जात आहे. त्याच्यामध्ये शारीरिक गुणधर्मामध्ये रंग पांढरा असतो, कान लांबट असतो, रुंद आणि कास ही चांगली मोठी असते. दूध उत्पादन दररोज दीड ते एक ते दीड किलो किंवा एका वित्ताच्या हंगामातून एकशे वीस ते दीडशे किलो दूध उत्पादन होतं. आणि वास्तव गुजरातमध्ये आणि धुळे जळगाव जिल्ह्यामध्ये या शेळ्यांचा वास्तव आहे. आणि याच्यामध्ये प्रमुख वैशिष्ट्ये आपण थोडंसं पाहण्याचा प्रयत्न केला. यांचं वजन जन्मतः अडीच किलो असतं, जर पूर्ण वाढ झाली तर या शेळ्यांचे वजन पंचवीस ते तीस किलो असतं. ठीक आहे, तर पुढची एक शेळी आहे की कोकण कन्याल म्हणून एक शेळी आहे. तर या जातीच्या शेळ्या कोकणमधील मुंबई विभाग म्हणजे समुद्र किना किनारी असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आढळतात. या भौगोलिक हवा हवामानामध्ये या शेळ्या वाढतात. त्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे या कोकण कन्या शेळ्या कोकणाचे भूषण म्हणून ओळखलं जातं. त्यांचे शारीरिक गुणधर्म काय आहेत तर रंग हा वरच्या जबड्यावर पांढरा रंगाचे पट्टे आढळतात. पाय हे लांब लांब पायावर काळा रंगाचा पांढरा रंग आढळतो. लांब आणि पाय मजबूत असल्यामुळे शेळ्या चारा खाण्यासाठी टेकड्या झाडावर पण जाऊ शकतात. कातडी ह्यांची मुलामा मुलायम असते आणि गुळगुळीत असल्यामुळे शरीरावर पडणाऱ्या पावसाच्या पाण्याचा चटकन निचरा होतो. डोकं हे नाकापासून कानापर्यंत दोन्ही बाजूस पांढरे पट्टे आढळतात. कपाळ काळ्या रंगाचे चपटे आणि रुंद असते. कान काळा काळा रंग व पांढऱ्या रंगाच्या कडा चपटे लांब लोंबणारे असतात. शिंगे टोकदार व सरळ असतात आणि नाक हे स्वच्छ व रुंद असते. आणि याच्यामध्ये यांचं वजन किती असतं? जन्मतः वजन यांचं दीड ते म्हणजेच एक पॉईंट शहात्तर म्हणजेच पावणे दोन ते एक दीड के जीच्या जवळ असतं. आणि यांचं बोकडाचं जे वा वजन आहे ते बावन्न किलोपर्यंत आणि उंची ही त्र्याऐंशी किलोमीटरपर्यंत त्र्याऐंशी सेंटीमीटरपर्यंत होते. शेळीचं वजन हे बत्तीस किलोपर्यंत आणि उंची हे अडुसष्ट सेंटीमीटरपर्यंत वाढू शकते. आणि यामध्ये पैदाशी गुण वैशिष्ट्ये म्हणजेच ह्या शेळ्या नियमित वर्षभर माजावर येतात आणि जुळ जुळ्याचे प्रमाण हे सहासष्ट टक्के आढळते या शेळ्यामध्ये आढळते. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की हे जे शेळ्याचे आपल्या महाराष्ट्रामधील ज्या प्रसिद्ध तीन जाती आहेत त्या जाती आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर कुठल्या याच्यातली शेळीची जात माहिती नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर कुठली शेळी घ्यायची, तुमच्याकडे शेळ्या कुठल्या जातीच्या आहेत ते पण आपल्याला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण शेळी संदर्भात महत्त्वाची माहिती आणि काही तुरळक जाती आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.